मध्ये साई संस्थानचे सुरक्षा रक्षक आणि साई भक्तांमध्ये हाणामारी झाल्याचा प्रकार उघडकीला आलेला आहे. साई मंदिराचं प्रवेशद्वार क्रमांक पाचच्या बाहेर ही तुंबळ हाणामारी झालेली आहे. मुंबईच्या पालखीतले साई भक्त आणि सुरक्षा रक्षकांची ही फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. या हाणामारीचा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. सुरक्षा रक्षकांनी संबंधितांना मंदिर परिसरात जाण्यास मज्जाव करत ढकलून दिल्यानं वादाला सुरुवात झाली आणि या वादाचं रूपांतर तुंबळ हाणामारीत झालं. राहिलेली पिशवी घेऊन येण्यासाठी आत जाण्यास मज्जाव करण्यात आलेला होता. साईबाबांच्या शिर्डीमध्ये हाणामारी झाल्याचा हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. साई भक्त आणि सुरक्षा रक्षकांमध्ये हाणामारी झाल्याचा हा व्हिडिओ देखील समोर आलेला आहे. या सगळ्या प्रकारानंतर खळबळ माजली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेल्या दंगलीचे पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. शहराच्या जवळच असलेल्या हर्सुल परिसरातल्या ओहर गावात अज्ञात दंगेखोरांनी दगडफेक केलेली आहे. यामध्ये सहा जण जखमी झालेत आणि यामुळे गावामध्ये आता तणाव निर्माण झालाय. धार्मिक पोस्टर काल कोणीतरी फाडल्यानं गावात आधीच तणाव होता, आज त्याचं पर्यवसान दगडफेकीमध्ये झालं. मात्र पोलीस घटनास्थळी पोहोचलेत आणि आता गावामध्ये शांतता आहे. राज्यामध्ये गुरुवारी विविध ठिकाणी दंगल सदृश घटना घडल्या आणि या प्रकरणी विविध ठिकाणी पोलिसांनी कारवाई देखील केली आहे. गुरुवारी छत्रपती संभाजीनगरच्या किराडपुरामध्ये राडा झालेला होता. दुसरीकडे मुंबईच्या मालाड मालवणीमध्ये रामनवमीच्या मिरवणुकीदरम्यान राडा झाला. तर अमळनेरमध्ये किरकोळ कारणावरनं दोन गटात दगडफेक झाल्यानं काही काळ अमळनेरमध्ये तणावाचं वातावरण होतं.